धुळगाव ते पंढरपूर माघवारी पायीदिंडी सोहळा दोन हजार पंचवीस. तासगाव तालुक्यातील डुबल धुळगाव येथील श्री आजरेकर माऊली माघवारी पायीदिंडी सेवाभावी संस्था डुबल धुळगाव तर्फे प्रत्येक वर्षी डुबल धुळगाव ते पंढरपूर माघवारी पायीदिंडी सोहळा आयोजित केला जातो. या संस्थेने गेली चौदा ते पंधरा वर्षे हा पायी दिंडी सोहळा अबाधित चालू ठेवला असून यामध्ये साठ वर्षे वयोवृद्ध पुरुष तसेच महिला सहभाग घेत असून यावर्षी यामध्ये तरुण तरुणींनी सुद्धा सहभाग नोंदविला आहे. दिनांक एक फेब्रुवारी शनिवार गणेश जयंती दिवशी या पायी दिंडी सोहळ्यास डुबल धुळगाव येथून प्रारंभ करण्यात आला. महाराष्ट्र मराठी न्यूज, डुबल धुळगाव, तालुका तासगाव.
तुझ्या दारी दाबी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
मी भास्कर प्रकाश डुबल, धुळगावचा रहिवासी. आम्ही गेली पंधरा वर्ष झालं पंढरपूरला माघवारी पायी दिंडी जातो. आमच्या दिंडीमध्ये लहान थोर, ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळी, महिला महिला वर्ग अशा बरेच लोक असतात. आणि या दिंडी सुरुवात सुरुवातीला करताना थोडी माणसं होती, आता त्याचं रूप जरा चांगलं झालंय, बरीचशी लोक जमा झालेत. त्याचबरोबर आम्ही ही दिंडी नेत असताना मोफत दिंडी नेतो. कोणाकडून आम्ही चालत येणाऱ्या माणसाच्याकडून, भक्तांच्याकडनं कोणाकडनं पैसे घेत नाही आणि त्यांना सगळ्या सो सुविधा आम्ही देऊ शकतो.
नमस्कार, मी रुपाली नाईक बोलते. मी रामकृष्ण हरी. मी प्रथमतः या दिंडीचे असे आभार मानते की अ, ह्या दिंडी पूर्णपणे मोफत आहे. कुठल्याही प्रकारचे पैसे अ, भक्ताकडून घेतले जात नाही. याच्यामुळं अ, महिलांचाही पूर्ण पाठिंबा याला आहे आणि लहान मोठ्यांचा पण पूर्ण अ, पाठिंबा आहे आणि म- महिलांच्यासाठी खूप सोय आहे तिथं. एवढंच बोलू इच्छिते.
नमस्कार, मी अभिमन्यू नामदेव पाटील, पाटगाव. ते तीन वर्षाला दिंडीतून जातोय आम्ही, पण अं, दिंडीतून एकही रुपयाचा खर्च नाही, काय नाही, सगळं फ्रीमध्ये आहे.
माझे नाव माधवराव मालोजीराव डुबल. मी डुबल धुळगावचा रहिवासी आहे. गेली पंधरा वर्षे ही माघवारी दिंडी चालू आहे, पण ह्या दिंडीतून इतकं समाधान वाटतंय की आठ दिवस कसे जातात आणि तिकडून परत यायलाच नको. त्या देवापाशी आपण तिथं नामस्मरण करत बसावं असं वाटतंय प्रत्येक व्यक्तीला ह्यातल्या. ती म्हणजे हा सोहळा इतका भारी वाटतोय की तिथंच राहून आपलं सगळे देवाची सेवा करावी असं वाटतंय.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. माझे नाव श्रीपती केदारी सुतार. अ, मी जवळजवळ आता एक चार पाच वर्ष तरी या दिंडीमध्ये सामील झालेलो आहे आणि या दिंडीमध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना सारखी सेवा दिली जाते आणि कुणाचं काय दुखलं खुपलं सगळं सगळं व्यवस्था जिथल्या तिथं केली जाते. कुठल्याही प्रकारची कुणालाही त्रास होण्याचे नाही याची दक्षता घेतली जाते. त्याचप्रमाणे पायी चालणाऱ्या लोकांमध्ये इतका हर्ष आणि आनंद उत- हो- निर्माण करतो, प्रोत्साहन येतं आणि या योगांना आध्यात्मिक विभागाकडं बराचसाच भाग वळत म म्हणजे लोक, लहान मुलं, माणसं, मोठी म्हातारी माणसं त्यांच्या नादानं वळून या मार्गाला लागलेले आहेत आणि हा कार्यक्रम, दिंडीचा कार्यक्रम फार चांगल्या प्रकारे चाललेला आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.